नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. भारताच्या वाईटावर टपलेल्या अनेकांना सध्या कापरं भरलंय. एकीकडे भारतानं आपले अंतर्गत शत्रू ठोकून काढायला घेतले आहेत, तर दुसऱ्या बाजूला बाहेर असलेल्या शत्रूंना सुद्धा माफी दिलेली नाही. आमिर हमजा याच्यावरचा गोळीबार आणि बसवा राजू याचा चकमकीत झालेला मृत्यू यामुळे त्यांचे आका हादरले आहेत. त्यातला एक आहे हाफिज सईद. भारताच्यासाठी आत्ताच्या घडीला अत्यंत महत्त्वाचं आहे की त्यानं आपल्या देशामध्ये संपूर्णपणे शांतता प्रस्थापित करावी आणि त्याच्यासाठी भारताच्या कोणत्याही पातळीवर, मग ती सीमा असो की बाहेर, तिथे असलेल्या शत्रूवर नियंत्रण ही त्याची गरज आहे. इथं शत्रू हा भारताला त्रास द्यायचा प्रयत्न करत असताना त्याचा चेहरा कसा आहे हे आम्ही आपल्याला दाखवतोय. आमिर हमजा हा प्रमुख चेहरा आहे भारताला त्रास देणारा. त्याच्यावर गोळीबार झाल्यापासून तो कोमात गेलाय. त्याच्या परतण्याची शक्यता तशी कमीच आहे, पण आमिर दुरावल्यानं त्यांच्या संघटनेला आता हादरा बसलाय. दहशतवादी कारवायांच्यासाठी हमजा पाकिस्तानला गरजेचा होता. त्याच्या अनुपस्थितीनं भारत विरोधी कारवायांना खीळ बसली आहे. आमिर हमजाचा परिचयही लक्षात घ्या. लष्कर ए तैयबाचा सहसंस्थापक आणि कमांडर म्हणून तो सक्रिय होता. कुख्यात दहशतवादी असलेल्या हाफिज सईदचा तो उजवा हात. ऑगस्ट दोन हजार बारा मध्ये अमेरिकेकडून हमजा जागतिक दहशतवादी म्हणून घोषित झाला. दोन हजारच्या दशकामध्ये भारत विरोधी कारवायांमध्ये तो सक्रिय झाला. दोन हजार पाच मध्ये बंगळुरूतल्या हल्ल्यात त्याचा सहभाग होता.
लष्कर ए तोयबाचा म्होरक्या हाफिज सईद हा भारतासाठी हाय व्हॅल्यू टार्गेट आहे आणि आज घडीला पाकिस्तानच्या लष्कराच्या आणि I S आयच्या छत्रछायेखाली तो लाहोरमध्ये लपून बसलेला आहे. त्याला स्पेशल सिक्युरिटी गार्डची एक प्रकारे सेक्युरिटी पाकिस्तानच्या लष्करानं प्रदान केलेली आहे. पण असं जरी असलं तरी येणाऱ्या काळामध्ये हाफिज सईद याचा खात्मा होण्याची दाट शक्यता आहे.
एकीकडे हमजा रुग्णालयात आडवा झालाय तर दुसरीकडे माओवादाचं भारतामध्ये कंबरडं मोडलं जात आहे. अबुजमाड इथं बसवा राजूच्या सह सव्वीस जणांचा खात्मा झाला. निमलष्करी दलाची मान यामुळे उंचावली गेली. निमलष्करी दलानं कारवाई यशस्वी झाल्याच्या नंतर जो आनंद व्यक्त केला त्याची दृश्य आपल्याला एका बाजूला दिसताय, तर दुसऱ्या बाजूला बसवा राजूनं अखेरचा श्वास घेतला तेव्हा त्याचा चेहरा कसा होता ते आपण पाहू शकतो. बसवा राजू भारताचे दोन तुकडे व्हावेत याच्यासाठी सक्रिय होता. म्हणजेच एका बाजूला हमजा भारताचे तुकडे करण्याच्यासाठी सक्रिय असतो, त्याला हाफिज सईद पाठिंबा देत असतो, तर दुसऱ्या बाजूला बसवा राजू भारतात राहून भारताचे तुकडे करण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्याला सुद्धा बाहेरच्या शक्ती मदत करत असतात. बसवा राजू हा माओवादी चळवळीतला शीर्षस्थ नेता आहे. गणपती उर्फ मुपल्ला लक्ष्मण रावच्या राजीनाम्यानंतर दोन हजार अठरा मध्ये त्यानं संघटनेचं महासचिव पद स्वीकारलं. बसवराजू हा आंध्र प्रदेशातल्या श्रीकाकुलम जिल्ह्यातला रहिवासी. वारंगळच्या प्रादेशिक अभियांत्रिकी महाविद्यालयात त्यानं शिक्षण घेतलं, म्हणजे तो इंजिनिअरिंग पर्यंत शिकला होता. सीपीआय एम एलच्या पीपल्स वॉर ग्रुपमध्ये एकोणीसशे ऐंशी ला तो सहभागी झाला. कॉलेजमध्ये निष्णात कबड्डीपटू अशी त्याची ओळख होती. अनेक भीषण हल्ल्यांचा तो सूत्रधार ठरला. छत्तीसगडच्या चिंतलनार सीआरपीएफ जवानांच्या ताफ्यावर हल्ला करून त्यांनी छत्तीस जवानांना मारलं होतं, शहात्तर जवानांना मारलं होतं, माफ करा. झीरम घाटीमध्ये Congress च्या ताफ्यात अचानक हल्ला झाला आणि अनेक नेते ठार झाले होते. बसवराजूचंच ते काम होतं, त्यावर दीड कोटी रुपयांचं बक्षीस लावलं गेलं होतं. बसवराजू हा एनआयएच्या मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांच्या यादीतही होता. I E D स्फोटक बनवणारा तज्ज्ञ माणूस म्हणून त्याची दहशतवाद्यांमध्ये ओळख होती. तो एल टी टी ईच्याही संपर्कात होता. आंध्र प्रदेश, ओडिशा, छत्तीसगड या राज्यांमध्ये त्याची खास दहशत होती.
माजी आमदारांच्या हत्येमध्ये सुद्धा त्यानं सक्रिय सहभाग घेतला. आंध्र प्रदेशातल्या आराकूट इथं बड्या नेत्यांची हत्या झाली होती ती तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला. तेलुगू देसमचे आमदार किंदारी सर्वेश्वर राव, शिवेरी सोमा यांच्या हत्येत बसवराजूचा हात होता.
माओवाद्यांचा जो देशातला नेता आहे बसवराजू, याचं ज्या आपले सुरक्षा फोर्सेस आहेत त्यांनी त्याचा खात्मा केला आहे. हा अशा प्रकारचा व्यक्ती होता की ज्याने चंद्राबाबू नायडू यांच्यावरचा हल्ला असेल, छत्तीसगडमध्ये अनेक मंत्री मारले गेले तो हल्ला असेल आणि सव्वीस इतर अशा प्रकारचे या ठिकाणी हे माओवादी मारले गेलेले आहेत. मी असं म्हणेन की आता माओवाद हा निश्चितपणे शेवटच्या घटका मोजतो आहे.
बसवराजूच्या मृत्यूमुळे शहरी माओवाद्याच्या पाठीराख्यांना दणका बसलेला आहे.
शहरी माओवाद जो काम करतो, शहरामध्ये माओवाद्यांचं काम आहे लष्करी कार्य जे करतात की लष्करी कार्यामधलं सर्वात महत्त्वाचं कार्य आहे की तरुणांना भूलतापा देऊन खोट्या माओवादी क्रांतीची स्वप्न दाखवायची आणि त्यांना जंगलामध्ये लढायला पाठवायचं. हे एक ओव्हरऑल त्यांचं जे शहरी माओवादाचं जे कार्य आहे त्यामध्ये हे लष्करी कार्यामध्ये रिक्रुटमेंट आहे, लॉजिस्टिक सपोर्ट, जंगलामध्ये जे काही मदत लागते तर ती मदत ह्या शहरातून केली जाते आणि माओवादी विचारांचा प्रसार प्रचार करणं. आता हा जो प्रशांत आहे तो आदिवासी क्षेत्रामध्ये काम करत होता, काही एन जी ओच्या माध्यमातून काम करत होता. तर हे एक माओवाद्यांची त्यांच्या जंगलातल्या ऑपरेशन्सला एक पूरक सिस्टम आहे जी शहरामध्ये काम करते, त्याला आपण शहरी माओवाद म्हणतो.
तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की या सगळ्यांचा हाफिज सईदशी संबंध काय आहे, एकदा तो विषयही समजून घ्या. आमिर हमजा पाकिस्तानात कडक बंदोबस्तामध्ये फिरायचा. आमिर हमजाचा हाफिज सईद सोबत थेट संबंध होता आणि याचे अनेकदा पुरावे समोर आले आहेत. हाफिजचा ठाव ठिकाणा त्याला पुरता ठाऊक होता. सध्या हमजा रुग्णालयात आहे. हाफिजची कमकुवत बाब हमजाला नीट ठाऊक आहे, त्यामुळे हाफिज परेशान आहे. हमजावर गोळ्या चालल्या आहेत म्हणजेच हाफिज आता मारेकऱ्यांच्या टप्प्यामध्ये आलेला आहे.
आमिर हमजावरती हल्ला कसा झाला याच्याकरता एक अनेक प्रश्न आहेत की ज्याचे उत्तरं नाही आहेत. हा अपघात गोळीबार होता की गंभीर अपघात होता ही माहिती आहे. तर थोडक्यामध्ये असं असं असू शकतं की लष्कर ए तोयबा आणि इतर गटांमध्ये नेतृत्वावरनं जो काही वाद चालला आहे त्याच्यामुळे हा अंतर्गत कलह निर्माण होऊ शकतो किंवा सत्ता पालट होतो त्यावेळेला असा अंतर्गत कलह निर्माण होतो किंवा होऊ शकतं की दुसऱ्या कुठल्या दहशतवाद्यांनी त्याला मारलं असावं.
पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानी दहशतवादी हे वेगळे नाही आहेत. सैन्य आणि दहशतवादी हे फक्त त्यांच्या युनिफॉर्ममध्येच फरक आहे, कारण त्यांच्या मेलेल्या दहशतवाद्यांच्या ज्या त्यांचा जी अंत्ययात्रा होती त्याला पाकिस्तानी सैन्याधिकारी उपस्थित राहिले होते आणि दहशतवाद्यांची शवं ही पाकिस्तानी झेंड्यात गुंडाळलेली होती, शवपेटी. याचा अर्थ ते दहशतवादी हे लष्कराचाच एक भाग होते, पाकिस्तानच्या सरकारचाच एक भाग होते असं म्हणण्यास वावगं ठरणार नाही.
दुसरीकडे बसवा राजूचा खात्मा हा सुद्धा भारत विरोधी चळवळीला म्हणजेच पर्यायानं हाफिजच्या प्रयत्नांना खीळ घालण्यासाठी पुरेसा आहे. राजू माओवादी होता तर हाफिज हा इस्लामी दहशतवादी आहे. दोघेही वेगवेगळ्या विचारसरणीमध्ये असले तरी दोघांनाही भारताचं नुकसान व्हावं असंच वाटतं. त्यामुळे दोघेही एकमेकांना पूरकच वागत राहिले होते. त्यातील माओवादी चळवळ ही आता भारतात खुरटत असल्यानं आणि पाकिस्तानच्या कंबरड्यात लाथ बसल्यानं हाफिज सईदच्यासाठी वातावरण पोषक राहिलेलं नाही.
हाफिज सईदच्या नातेवाईकांचा जर खात्मा करण्यामध्ये आपण यशस्वी होत असू, लष्कर ए तैयबाच्या सहसंस्थापकाचा त्याचबरोबर ऑपरेशनल कमांडरचा काटा काढण्यामध्ये जर आपण यशस्वी होऊ शकू तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हाफिज सईदचा सुद्धा खात्मा हा होणारच आहे. आणि त्यासाठी भारताच्या सुरक्षा एजन्सीज वेगवेगळे प्लॅन्स त्या ठिकाणी बनवतायत. हाफिज सईद कितीही लपून बसला आणि त्याला कितीही सपोर्ट पाकिस्तानच्या लष्कराचा आणि I S आयचा असला तरी वेगवेगळ्या पद्धतींच्या माध्यमातून हाफिज सईदचा काटा येणाऱ्या दिवसांमध्ये निघणारच आहे.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.